फडणवीस साहेब, आता तुम्ही मुख्यमंत्री म्हणून काल पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शपथ घेतलेली आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली आहे. परंतु तुम्ही जे शेतकऱ्यांना वचन दिलेलं होतं ते वचन आता पूर्ण करा. तुम्ही शेतकऱ्यांना महत्त्वाची दोन वचनं दिलेली होती, त्या त्याच्यामध्ये पहिलं वचन म्हणजे राज्यातील पात्र लाभार्थ्यांचा सरसकट तीन लाखांपर्यंत आम्ही कर्जमाफी करणार. मग कर्जमाफीचं वचन तुम्ही पूर्ण करा. याचबरोबर तुम्ही सुरू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तुम्ही निधीमध्ये वाढ करणार असल्याची तुम्ही सुद्धा तुम्ही शेतकऱ्यांना वचन दिलेलं होतं, ते सुद्धा तुम्ही वचन पूर्ण करा. तर आता ह्या दोन्ही वचनं तुम्हाला पूर्ण करायची आहेत. आता तुम्हाला राज्यातल्या शेतकऱ्यांनी भरभरून मदत मदत केलेली आहे, भरभरून तुम्हाला निवडून दिलेलं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काल पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी फडणवीस साहेब तुम्ही शपथ घेतली आणि आता तुम्ही मुख्यमंत्री राज्याचे झालात. त्यामुळे राज्यातल्या शेतकऱ्यांचं सरसकट तीन लाखांपर्यंत कर्ज तुम्हाला माफ करावंच लागेल. तुम्ही शेतकऱ्यांना वचन दिलं होतं, याच्या संदर्भात तुम्हाला हे संपूर्ण शेतकऱ्यांची कामं करावीच लागणार आहेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काल पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री या तिघांचा शपथविधी सोहळा पार पडला. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आणि मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा शपथ घेतली. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, हे दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून नवीन त्यांनी आपली शपथविधी काल पाच डिसेंबर रोजी घेतलेली आहे. आणि तीन राज्याचे दोन उप दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री हे तिघजण सरकारमध्ये स्थापन झालेले आहेत. आणि आता वेळ आलेली आहे वचननामा पूर्ण करण्याची. निवडणुकीला समोरे जाण्याकरिता या महायुती सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत आम्ही कर्जमाफी देणार आणि शेतकऱ्यांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये सहा हजार रुपयावरून आम्ही नऊ हजार रुपये योजना करणार, म्हणजे बारा हजार रुपयावरून पंधरा हजार रुपयाची वाढ, म्हणजे तीन ते चार हजार रुपयाची वाढ आमचं सरकार करणार असं त्या सरकारने वचन दिलेलं होतं. आणि आता अखेर वचन पूर्ण करण्याचे वेळ आलेली आहे. त्यामुळे साहेब तुम्हाला ही कर्जमाफी द्यावीच लागेल. तर आता आपण शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या पाच मिनिटांमध्ये चर्चा करणार आहोत, कारण ही जर कर्जमाफी झाली तर कर्जमाफी होण्याकरिता तुम्हाला काय महत्त्वाचं काम करावं लागणार आहे हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही, परंतु मी तुम्हाला सांगणार आहे. कर्जमाफी जर झाली तर हे तुम्हाला कसं करा कामं करायची आहेत, याचबरोबर तुम्हाला कर्जमाफ तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होण्याकरिता तुम्हाला कोणती कोणती कामं करायची आहेत बँकेच्या माध्यमातून व्यवस्थित सांगले जात नाही, परंतु मी तुम्हाला व्यवस्थित या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी जर सरकारनं तीन लाखांपर्यंत केली तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला थकीत कर्जदार शेतकरी असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला बँकेच्या माध्यमातून एकच तुम्हाला तगादा लावण्यात येत आहे. बँकेचे इतर इतर अधिकारी असतील ते तुम्हाला सांगत आहेत, तुमच्या गावात येत आहेत की सर शेतकऱ्यांना म्हणत आहे की सर तुमचं कर्ज सध्या थकीत पडलेलं आहे, मग तुमच्यावर जास्त बोजा होत आहे, तुम्ही ते कर्ज रिन्यू करून घ्या. मग आता हे जर तुम्ही रिन्यू कर्ज केलं तर सरकार तर थकीत शेतकऱ्यांना कर्ज थकीत कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी देतं. मग रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना शेतकरी रेग्युलर कर्जदार शेतकऱ्यांना सरकार कर्ज माफ करत नसतं. मग त्या रेग्युलर शेतकऱ्यांना काय भेटतं, पंचवीस हजार पन्नास हजार रुपयाचा प्रोत्साहनपर अनुदान भेटत असतं. परंतु तीन लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना जर पाहिजे असेल तर ते शेतकरी थकीत कर्जदार शेतकरी असणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. मग बँकेच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना कर्ज रिन्यू करायला लावत आहेत, बळजबरी करा. मग शेतकऱ्यांना त्याच्यावरती उत्तर द्यायचं आहे की सर आम्हाला बँकेचं कर्ज रिन्यू करायचं नाही, आम्हाला फक्त थकीतच ठेवायचं आहे, कारण की आम्हाला महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांनी वचन दिलं होतं की तीन लाखांपर्यंत आमचं सरकार आल्यावर आम्ही तीन लाखांपर्यंत कर्ज कर्ज माफ करू, त्यामुळे आम्हाला वाट बघायची आहे, आमचं कर्ज थकीतच राहू द्या, आमचं तीन लाखांपर्यंत कर्ज माफ होऊ शकतं, असं तुम्हाला उत्तर बँकेच्या अधिकाऱ्यांना द्यायचं आहे. त्यामुळे आम्हाला पाच ते सहा महिने वाट बघू द्या किंवा एक वर्ष वाट बघू द्या, आमची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, कारण की आम्हाला वचन महायुती सरकारनं दिलं होतं. हे तुम्हाला सर्वप्रथम त्यांना बोलायचं आहे. तर मित्रांनो आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता भरपूर शेतकरी म्हणत आहे की तुम्ही तर असं सांगताय दादा आमचं दोन हजार एकोणीसच माफ झालं नाही, आमचं दोन हजार सतराच माफ झालं नाही. ज्यावेळी देवेंद्र फडणवीस दोन हजार सतराला मुख्यमंत्री होते त्याच्या अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना राबवण्यात आली होती, मग त्या योजनेअंतर्गत आमचं कर्ज माफ झालं नाही. मग ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार दोन हजार एकोणीसला सत्तेवर आलं त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेची घोषणा केली होती, त्या योजनेअंतर्गत आमचं माफ झालं नाही, आमची आम्ही पात्र असून सुद्धा आमचं माफ झालं नाही. मग आम्ही बँकेमध्ये पावत्या घेऊन गेला असता त्या पावत्याची जी काही रक्कम होती ती रक्कम बँकेवाले सांगतात की शासनाच्या माध्यमातून ही रक्कम ट्रान्सफर करण्यात आली नव्हती. आणि आता नंतर या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी अजित पवार म्हणले होते की जे थकीत जे अगोदरच्या कर्जमाफीसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना निधी जर भेटला नसेल तरी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी आम्ही देणार असं त्यांनी सांगितलं होतं, परंतु अजूनही आम्हाला ते भेटला नाही. मग जर सरकारने तीन लाखांपर्यंत कर्जमाफी जर द्यायची ठरवली तर ह्या दोन हजार एकोणीस दोन हजार सतरा ज्या काही अगोदरच्या दोन योजना राबवण्यात आल्या होत्या ह्या दोन्ही योजनांतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना कर्जमाफी देणंही अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यांना मात्र भेटणार. नवीन जरी कर्जमाफी जरी झाली नाही झाली तरी जुन्या हे कर्जमाफीचं हे संपूर्ण सरकारला हे कामं करावीच लागणार आहे, कारण की त्यांच्या पावत्या निघाल्या संपूर्ण पुरावे हे शेतकऱ्यांकडे आहेत. आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर याच्या अंतर्गत सांगायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना म्हणजे ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस होते दोन हजार सतराला त्यांच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आली. मग अद्यापही त्याच्या अंतर्गत काही शेतकऱ्यांचं दीड लाखांपर्यंत कर्ज माफ झालं, परंतु असे काही दीड लाख असे काही साडेसहा लाख शेतकरी आहेत, साडेसहा लाख शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नावं आली, त्यांनी यादीमध्ये नावं आल्यानंतर त्यांना आधार प्रमाणीकरण करावं लागतं, म्हणजे पैसे खात्यामध्ये कर्ज खात्यामध्ये कर्जमाफी होण्याकरिता. मग त्या शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केलं आणि आधार प्रमाणीकरण करून त्यांच्या पावत्या निघाल्या, एवढी एवढी रक्कम तुमची माफ होईल, एवढी शासन सर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला बँकेला भेटणार आहे. मग ती रक्कम जी आहे ती शासनाच्या माध्यमातून बँकेला भेटलीच नाही, मग याच्या अंतर्गत रक्कम न भेटल्यामुळे तुमची कर्जमाफी सुद्धा झाली नाही. त्यामुळे साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपये ची कर्जमाफी होणार आहे, ती बाकी आहेत सरकारकडे पैसे. याचबरोबर दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण जर पाहिलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून दोन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत केली. परंतु ज्यावेळेस ती कर्जमाफीचं काम सुरू होतं नंतर कोरोना आला, कोरोना आल्यामुळे ती कामं स्थगित झाली संपूर्ण, कारण की ज्याचं त्याला ज्याचं त्याला पडलं होतं त्यामुळे ती कर ती कामं थांबली. परंतु नंतर त्यांचं सरकारच गेलं. जवळपास एक्क्याण्णव टक्के कर्जमाफी उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये झाली, दोन लाखांपर्यंत सरसकट झाली. परंतु अद्यापही आपण जर पाहिलं तर दोन हजार एकोणीसच्या म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना योजनेअंतर्गत यादीत यादीत आलेले शेतकरी आणि आधार प्रमाणीकरण केलेले, परंतु कर्ज न न माफ झालेल्या शेतकऱ्यांचा आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही त्यासुद्धा योजनेच्या अंतर्गत थकीत आहे. म्हणजे या दोन्ही योजनेअंतर्गत कर्जमाफी थकीत आहे. मग या थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे, कारण की याचे संपूर्ण जी आर वगैरे निघलेले आहेत, शेतकऱ्यांकडे पावत्या सुद्धा आहेत. आता शेतकरी या पावत्याचा आधार घेऊन कोर्टामध्ये सुद्धा जाऊ शकतात, कारण की या पावत्या पुरावे शेतकऱ्यांकडे आहेत. परंतु आता नवीन जर कर्जमाफी जर सरकारनं जर केली तर ही कोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांची होऊ शकते हे मात्र सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे. मग आता दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दोन मधल्या पाच ते सहा वर्षाच्या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या. त्यामुळे या दोन कर्जमाफी योजना जर राबवण्यात आल्या असतील तर या या मधल्या शेतकऱ्यांच्या वर्षातलं जरी राहिलं असेल तर ते माफ होण्याची शक्यता फार कमी आहे. जर नवीन कर्जमाफी जर सरकारने केली तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या मधल्या पाच वर्षातल्या कालखंडातल्या शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी होऊ शकते. परंतु त्यासाठी कॅबिनेट मंत्रिमंडळ विस्तार होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या पाच ते दहा दिवसामध्ये मंत्रिमंडळ विस्तार होईल आणि त्यानंतर कॅबिनेट बैठकीमध्ये जर सरकारने कर्ज त्यांनी जे वचन दिलं होतं ते वचनाचा जर त्यांनी विचार केला तर आम्ही असं बोललो होतो बा, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी जर द्यायची ठरवली तर अशा प्रकारची कर्जमाफी होऊ शकते. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा सरकारवर हल्लाबोल करायचा आहे. तुम्ही वचन दिलं होतं, आता वचन पूर्ण करा, वचन पूर्ण करायची वेळ आलेली आहे. आजच्या संदर्भातलं आपल्याला संपूर्ण आपल्याला संपूर्ण कामं करावं लागणार आहेत. म्हणजे आपलं सुद्धा काम आहे बोलणं, बोललं तरच आपलं कर्ज कोणीतरी आपलं माफ करू शकतं किंवा आपलं लक्ष देऊ शकतं. धन्यवाद.